नमस्कार, सगळ्यांचं खूप स्वागत आपल्या ब्लॉगमध्ये. आणि बऱ्याच दिवसांनी मी ब्लॉग टाकते, म्हणजे तब्येत थोडी बरी नव्हती, उन्हाळा बादला असं म्हणू शकता, पण खूपच खराब होती, त्याच्यामुळे मला ब्लॉग नाही शूट करता आला. तर आजचा ब्लॉग हा रिक्वेस्टेड आहे की बऱ्याच जणांनी विचारलं होतं मला की तुमच्या दागिन्यांची प्राइस कशी काढायची किंवा मटेरियलची प्राइस कशी असते. तर हा व्हिडिओ त्यासाठीच आहे, कुठल्याही प्रकारचं ट्युटोरियल ह्याच्यामध्ये नाही आहे. तुम्ही मटेरियल घेताना त्याच्या wholesale retail price, purchase price आणि सेलिंग प्राइस कशी काढायची त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ आहे. होप सो तुम्हाला आवडेल आणि आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याविना जाऊ नका. तर हे सगळे प्रोडक्ट्स मी हल्लीच या महिन्यात बनवलेले आहेत. तर त्याच्या साठी जे काही मटेरियल लागतं तर ते मटेरियल आणि त्याच्यावर ज्या कॉस्ट असतात तर त्या कशा काढायच्या, तर ह्या व्हिडिओमध्ये मी हे सगळं सांगणार आहे. खूपच स्लो व्हिडिओ जाईल हा, स्किप करून नाही बघितला तर तुम्हाला शेवटपर्यंत लक्षात येईल की आपल्याला काय काय मटेरियल विकत घ्यायचं आहे. आणि दुकानदाराकडे आपण डायरेक्ट गेलो आणि मग नथीचं मटेरियल द्या असं सांगितलं तर तो हमखास आपल्याला फसवतो. तर त्यासाठी आपल्याला त्याचं नॉलेज असणं गरजेचं आहे. तर ही नथ मी बनवली आहे, त्याच्यासाठीचं काय मटेरियल लागतं आणि ते मी कसं काढलं ते तुम्हाला दाखवते. ही मोत्याची नथ आहे, तर मोत्याचं सगळं त्याला आपण मटेरियल लावलंय. तर त्यासाठी साधारण 8 गोष्टी आपल्याला इथे लागल्यात. पहिली आपण 20 गेजची वायर वापरलेली आहे. यासाठी 20 गेज, 22 गेज, 18 गेज अशा वायर तुम्ही वापरू शकता. ही प्रेसची नथ बनवली आहे. हे बघा, असं बंडल मिळतं, साधारण 2.5 मीटरचं हे बंडल असतं. तर त्याची जी परचेस कॉस्ट आहे तर ती मी तुम्हाला दाखवते. दुकानदार आपल्याला एका चिठ्ठीवर असं सगळं लिहून देतो. या चिठ्ठ्या तुम्हाला जपून ठेवायच्यात, फायनल बिल मिळत नाही बऱ्याचदा, कारण ते होलसेल प्राइसमध्ये असतं. अशा ह्या सगळ्या ज्या आपल्याकडे पावत्या आहेत त्या जपून ठेवायच्या, आपल्याला नेहमी लागतात त्या. त्यामध्ये बघून मी याची कॉस्ट काढते. आता साधारण 2.5 मीटर ही वायर आहे. 2.5 मीटर म्हणजे आपण इंचावर तार मोजून घेतो. तर इंचावर मोजून घ्यायची तर 1 मीटर म्हणजे जवळजवळ 1 मीटर म्हणजे जवळजवळ 3 फूट. तर आपल्याला इथे 3 फुटाचे 36 इंच जवळपास होतात. तर आपल्याला 5 इंचाची ही वायर लागते आणि 5 इंचाचे आपल्याला 8 रुपये एवढे आपल्याला त्या तार लागते नथीसाठी. आता ह्याच्या पुढे आपल्याला बिंदीचे गोल्डन मणी लागतात. तर बिंदीचे गोल्डन मणी म्हणजे तो जो गोल्डन मणी आहे त्यावर बिंदीची डिझाईन असते, प्लेन मणी नसतात. तर हे मणी आपल्याला किती लागले हे मोजून घ्यायचे आणि ह्याची पूर्ण एक अशी स्ट्रिंग घ्यायचे. तर त्याच्यामध्ये किती मणी आहेत आणि त्याची प्राइस किती यावरनं आपल्याला हे काढायचे. तर 12 मणी आपल्याला इथले लागलेत. तर 12 मण्यांची किती प्राइस आहे, साधारण 1 रुपयाला 1 मणी अप्रॉक्स आपल्याला इथे मिळतो.
तर त्याचे 12 रुपये, म्हणजे 2 रुपयांना एक हे प्रमाणे 24 रुपये असे आपण इथं ठेवलेत. आणि त्याच्यानंतर मोत्यांचे साईज असतात बरं का, 2 mm, 2.5, 3 mm, 4 mm, 5 mm याप्रमाणे. mm म्हणजे जे सेंटीमीटरची जी पट्टी असते त्यामध्ये तो मोती ठेवून बघायचा तो किती mm चा बसतोय, त्याप्रमाणे आपल्याला इथं प्राइस काढायचे. तर 6 मोती आपल्याला लागले, 6 पर्ल्स लागले 5 mm चे, तर तो 1 रुपयाला एक याप्रमाणे आपल्याला त्याचे 6 रुपये काढायचे. ठीक आहे. आणि या मोत्यांच्या क्वालिटीज पण असतात, तुम्हाला 1, 2, 3 या टाईपमध्ये या क्वालिटीज मिळतात, त्या प्रकारे तुम्ही विकत घ्या. सुरुवात करत असाल तर अगदी साध्या क्वालिटीचे मोती वापरा. नुसत्या ट्रायलसाठी जेव्हा तुम्ही सेल करता तेव्हा चांगल्या प्रकारचे मोती वापरू शकता. आता 2 mm चे आपल्याला 17 मणी लागलेत, म्हणजे वर पण कुंदनच्या भोवती आणि खाली जे लटकन लागलेत किंवा मध्ये जे आपण ही लावली झुमकी लावली तर तिकडे पण आपल्याला हे लावलेले आहेत, तर ते पण मोजून घ्यायचे. त्याच्यानंतर नथीचं कुंदन 10 रुपयाला एक याप्रमाणे मिळालं आहे. आणि हे जे आहेत याला मोत्याची चक्री म्हणतात, या बिलामध्ये दाखवते तुम्हाला 150 रुपयाला एक असं हे पाकिट आहे. तर त्या पाकिटात साधारण 70 ते 75 चक्री आहेत, म्हणजे एक चक्री आपल्याला 2 रुपयाला पडली. ही सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये आहे, तर तुम्ही ते वापरू शकता, छान दिसते नथीमध्ये लावली ती. आणि त्यानंतर आपल्याला इथं फ्यूज तारा लागतात. फ्यूज तारा म्हणजे बॉल पिन सुद्धा त्याला म्हणतात. तर ही नथीसाठी खूप इनिशियल गोष्ट आहे, गरजेची आहे. आणि एका फ्यूज तारेमध्ये आपल्याला 2 मिळतात, मध्ये त्या कट करायच्या असतात. जेव्हा आपण टिपिकल नथ बनवतो तेव्हा ह्या तारा खूप लागतात एका नथीला, पण ही टिपिकल नथ नाहीये, प्रेसची नथ आहे, शिवाय वेगळ्या प्रकारे बांधली आहे. त्यामुळे इथे 7 तारा आपल्याला लागल्यात आणि साधारण 50 पैशाला एक याप्रमाणे आपण ती घेतली आहे. आणि ते 4 रुपयाची आपल्याला फ्यूज तारा लागल्यात. यामध्ये तुम्हाला जशी सुतरफेणी मिळते गोल आकारात, तशी वजनावर सुद्धा या मिळतात. तुम्ही मोठ्या प्रमाणावर काम करायला सुरुवात केली तर वजनावर हे सगळं विकत घ्या, खूप स्वस्त पडतं. तर स्टार्टिंगला एवढी इन्व्हेस्टमेंट नक्कीच करू नका. त्याच्यानंतर 30 गेजची गोल्डन रॅपिंग वायर आपल्याला लागते, जी की आपण नथ बांधण्यासाठी वापरतो. तर ह्या तारेमध्ये साधारण एक 10 फूट तरी तुम्हाला मटेरियल मिळून जातं. आपल्याला एका तारेसाठी 1 फूट म्हणजे एक जी पट्टी असते मोठी, तर तेवढी आपल्याला हे कट करून घ्यावे लागते बंडलमधनं. तर एका फुटाची प्राइस आपण अंदाजे इथे काढतोय, 5 रुपयाची आपल्याला ही वायर लागणार आहे. 30 रुपयाला एक याप्रमाणे हे बंडल मिळतं. हे बघा बिलामध्ये तुम्हाला दाखवतीये. ही सगळी बिलं तुम्हाला जपून ठेवायची आहेत, पुढे मागे कधीही याचा वापर आपल्याला करता येतो.
तर ह्या सगळ्याची आपल्याला आता टोटल करायची आहे आणि टोटल केल्यानंतर सुद्धा त्याच्यात अजून बऱ्याच गोष्टी आपल्याला ऍड करायच्या. टोटल आता आली याची अप्रॉक्स 67 रुपये अंदाजे आहेत. मी रिटेल मध्ये विकत घेते, होलसेल मध्ये घेत नाही, कारण माझं काम अजून छोट्या प्रमाणावर आहे, खूप मोठ्या प्रमाणावर मी काम करत नाही, कारण माझा जॉब सुद्धा चालू आहे. त्यामुळे आपला आवाका किती आहे हे बघून मटेरियल विकत घ्या. बरेचदा मटेरियल नंतर आपला इंटरेस्ट गेला की पडून राहतं, तसं होऊ देऊ नका. जेवढं गरजेचं आहे सुरुवातीला शिकण्यासाठी तेवढंच विकत घ्या. तर आता या 67 रुपयांमध्ये किंवा बेसिक जी कॉस्ट आहे नथ बनवण्याच्या मटेरियलची, त्यामध्ये काय काय गोष्टी ऍड होतात सांगते. त्यामध्ये ट्रॅव्हलिंग ऍड होतं, जे आपल्या घरापासून त्या दुकानापर्यंत आणि त्या दुकानापर्यंत पासून आपल्या घरापर्यंत ते ट्रॅव्हलिंगचा खर्च, त्याच्यानंतर स्नॅक्स आपण दरम्यान जो काही खाल्लं पिल्लं असेल ते, मजुरी. आता आपण स्वतः जरी बिझनेससाठी काम करत असू तर इकॉनॉमिक्सच्या रूल प्रमाणे आपण वेगळे आणि आपली कंपनी किंवा आपली जी फर्म आहे ती वेगळी असते, त्यामुळे आपली मजुरी तिथं हमखास लावायची आहे. किंवा तुम्हाला नंतर पुढे मोठा बिझनेस झाला की लोक तुमच्याकडे कामाला असतील तर त्यांनाही असे पैसे द्यावे लागणार आहेत, तर ते त्यामध्ये ऍड होतात. आता ट्रॅव्हलिंगला 150 रुपये लागले तर 150 रुपयामध्ये आपण फक्त एकाच नथीचं मटेरियल आणलं का, तर नाही, आपण 10 तरी त्याच्यात नथी किंवा वस्तू बनवू शकतो. स्नॅक्स पण डिवायडेड बाय 10. मजुरी मात्र वेळेवर अवलंबून आहे. ही एक नथ बांधण्यासाठी ही ट्रिकी नथ आहे, थोडीशी टिपिकल नाहीये, त्याच्यामुळे ही एक नथ बांधायला साधारण 1 तास लागतो. तर 1 तासाची मजुरी तुम्ही तुमच्या स्किल प्रमाणे किंवा ह्याच्याप्रमाणे ठरवू शकता. तर मी इथं अंदाजे 50 रुपये घेतेय की ही नथ बांधण्यासाठीची मजुरी, कारण नुसतं मटेरियल समोर ठेवलं मोती मणी त्यापासून आपल्याला एक छान दागिना बनवायचा आहे आणि ते स्किल आपल्याकडे आहे, त्या स्किल्सचे हे पैसे आहेत आणि ह्या सगळ्याचे ऍडिशन करायचे. प्लस ह्याच्यामध्ये सध्या आपण इनिशियल किंवा स्टार्टिंग लेवलला छोट्या प्रमाणावर पॅकिंग करणार. अगदी पॅकिंगचा खर्च जो काही प्लास्टिक असेल त्याला पिशवी असेल किंवा कागद असेल तो अगदी आपण साध्या लेवलचा यूज करणार आहोत, तर त्याचा जो काही खर्च असतो तो प्लस ही नथ कोणी ऑर्डर केली तर त्याच्या कुरिअरचा खर्च हा आपल्याला कस्टमरकडनं घ्यायचा आहे. कुरिअरचा खर्च हा स्वतः कधीही बेअर करायचा नाही स्टार्टिंगला तरी. जेव्हा तुम्ही मोठ्या प्रमाणावर करता तेव्हा फ्री कुरिअर करू शकता, पण स्टार्टिंगला नाही. तर ह्या सगळ्याचं आपण ऍडिशन करायचंय, ते किती होतं ते बघूयात आता. ह्या सगळ्यासाठी मी कॅल्क्युलेटरचा यूज करते म्हणजे तुम्हाला फास्टली हे कळेल. आणि असं म्हणू नका की नथीचं कुंदन मला 10 रुपयाला मिळतं तर तिथे आपण 100 रुपयाला नथ देऊ शकतो, तर असं होत नाही. त्याच्यात खूप कॉस्ट नंतर ऍड करायचे असतात. साधारण 137 रुपये आपले आले, 140 अंदाजे धरा गुणिले 2 आपल्याला नफा कमवायचा आहे. आपण कुठलाही बिझनेस हा नफ्यासाठी करतो, प्रॉफिटसाठी करतो. म्हणजे 140 गुणिले 2 म्हणजे 280 किंवा 300 रुपयाला आपल्याला ही नथ सेल करायची आहे, त्याखाली नक्कीच नाही, तरच आपल्याला त्यातनं काहीतरी मिळू शकेल. प्लस पॅकिंग खर्च जर एक्स्ट्रा काही करत असाल तर, आणि कुरिअर खर्च. अशा प्रकारे मी तुम्हाला जे काही बेसिक नॉलेज मला माहिती आहे ते सांगितलं. यामध्ये काही कमी जास्त सुद्धा असू शकतं. मला जेवढं नॉलेज आहे तेवढं मी तुम्हाला इथे द्यायचा प्रयत्न केलाय. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अजून तुम्हाला काही रिक्वेस्ट असतील तर मला नक्की सांगा. धन्यवाद.